सो काही गोष्टी आहेत ज्या मांजरांना अ, निषिद्ध आहेत किंवा कुत्र्यांना, मांजरं आणि कुत्र्या दोघांना. मांजरांना कुत्र्यांना घाम येत नाही. आपण आत्ता बोललो होतो ना
हं.
हो.
मागच्या एपिसोडला, घाम येत नाही, त्यामुळे त्यांच्या बॉडीतून सॉल्ट बाहेर पडत नाही.
हो.
आपण जर खेळून पळून आलो आणि आपल्याला घाम आला आणि आपण तो टिपला नाही तर त्याला आपल्याला असे क्रिस्टल्स लागतात, बरोबर?
हो. हं.
ते N A C L sodium chloride म्हणजे तेच सॉल्टचे क्रिस्टल्स असतात.
हां.
तो सॉल्ट शरीरातून बाहेर जायला फक्त घामाद्वारेच जाऊ शकतो.
हं.
मांजरांना कुत्र्यांना घर्मग्रंथी नाही आहेत, घामाच्या ग्लँड्स नाही आहेत, स्वेट ग्लँड्स नाही आहेत. त्यामुळे एकदा सॉल्ट आत गेलं की ते वन वे ट्रॅफिक आहे, ठीक आहे, ते परत बाहेर जाऊ शकत नाही.
बाहेर जात नाही.
ठीक आहे. सो बऱ्याच वेळा काय होतं ना की चवीमुळे आपण चव, त्यांना गरज नाही आहे सॉल्टची, अजिबात गरज नाही.
ओह!
सो चवीसाठी सुद्धा तुम्ही मीठ टाकताय म्हणजे तुम्ही विष चिमूट चिमूट तिच्या जेवणामध्ये टाकतायत.
हो, विष अजिबात म- मीठ
वाह!
मीठ विषच आहे त्यांच्यासाठी, मीठ अजिबात गरजेचं नाही आहे.
अजिबात द्यायचं नाही. बापरे!